हाय फ्रेंड्स, कसे आहात? Vidhya recipeमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण ढोकळा करणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य: 1 वाटी रवा, 1 वाटी बेसन पीठ, 1 वाटी पाणी, खायचा सोडा, साखर, मीठ, कलर आणि तेल. आपण पातेल्यात रवा टाकू, त्यानंतर पीठ टाकू, चवीपुरतं मीठ आणि साखर, त्यानंतर तेल टाकू आणि हे सगळं मिश्रण आपण हलवून घेऊ. पिठाला सगळं एकसारखं लागलं पाहिजे. त्यानंतर आपण पाणी टाकू. पाणी आपल्याला 2 वाट्या लागू शकते. ज्या वाटीनं पीठ घेतलं आहे त्याच वाटीनं आपल्याला पाणी टाकायचे आहे 2 वाट्या. त्यानंतर एकसारखं आपल्याला हलवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला थोडंसं पाणी लागलं तर टाका, नाहीतर नका टाकू. त्यानंतर आपल्याला कलर टाकायचा आहे, खायचा सोडा अर्धा चमचा, आणि आपल्याला 20 मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. इकडं नंतर कढईमध्ये 1 ग्लासभर पाणी टाकून मी कुकरमधलं स्टँड ठेवलेलं आहे. त्यानंतर ताटलीला आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि त्यानंतर इकडं आपल्याला अर्धा चमचा लिंबू सत्व टाकायचं आहे आणि लिंबू सत्व टाकून थोडंसं पाणी टाकायचं. बघा, एकसारखं हलवून आपलं बॅटर असं तयार होतं. त्यानंतर लगेच आपल्याला ताटलीमध्ये टाकायचं आहे आणि झाकण ठेवून 20-25 मिनटं आपल्याला वाफ द्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला इकडं फोडणीचं सामान तडका करायचा आहे. जिरे, मोहऱ्या आणि आपल्याला लगेच मिरच्या टाकायच्या आहेत, कढीपत्ता आणि कोथिंबीर टाकायची आहे आपल्याला. इकडलं बघा, आपलं ढोकळ्याचं 20 मिनटं पूर्ण झालेले आहेत. ढोकळा बघा चेक करू, चिटकत नाही आहे आपल्या चमच्याला. त्यानंतर आपल्याला त्याच्यावरती तडका टाकायचा आहे. बघा कट करून कसा दिसत आहे, एकदम छान आणि सोपा, खायला पण एकदम छान लागेल आणि नक्की करून बघा. लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.